मॅड फाउंडेशन येथे कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, काय सांगाल?
मॅड फाउंडेशननी आज इन्फोमा मार्केट्सबरोबर आदिवासी वनवासी मुलांसाठी एक रोबोटिक सॉकरचं आयोजन केलं आहे. रोबोटिक फुटबॉल. रोबोटिक एक अ, अशी वस्तू आहे की जागतिक पातळीवर खूप वेगाने पुढे चालली आहे. मग हे एक इंटेन्शन असं होतं की आपली वनवासी मुलं कशाला मागे राहणार. हे प्रपोजल मी जेव्हा इन्फोमा मार्केट्सकडे घेऊन गेलो, त्यांनी पण तसाच उत्साह दाखवला आणि ह्या प्रोजेक्टला एक मंजुरी दिली आणि त्या प्रोजेक्टचं आज इनॉग्रेशनसाठी आपण इकडे आलो आहे. एक एक्साइटमेंट आपण वनवासी मुलांमध्ये बघू शकतो की जे रोबोटिक्स आपण कुठे एक्सेस करू शकत नाही, ते इकडची मुलं, इकडची मुली, त्यांना फर्स्ट हँड एक्सपिरियन्स मिळाला. आम्ही इन्फोमा मार्केटचे खूप आभारी आहोत की अशा प्रोजेक्टला ते बळ देतात. गेले सातत्याने सहा वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो. दरवर्षी काहीतरी नवीन प्रोजेक्ट मी घेऊन जातो आणि ते अ, उत्साहाने त्याला अप्रूव्ह करतात आणि आपण ते करतो. मग मी इन्फोमा मार्केट्सच्या सलीमभाई आणि विश्वास या दोघांना पण सांगणार की याबद्दल माहिती द्यावी आणि त्यांचा एक्सपिरियन्स सांगा.
सर्वप्रथम मी <clears throat> mad फाउंडेशनचा खूप खूप धन्यवाद करतो. त्याच्या व्यतिरिक्त आमचे सरांनी सांगितल्याप्रमाणे की आमच्या कंपनीने उत्साह दाखवला, तर आम्हाला पण इकडे यायचा खूप उत्साह आहे. आणि ज्याप्रमाणे इकडे कार्यक्रम आखले जातात आणि मुलं याच्यामध्ये प्रत्यक्ष याच्यामध्ये स स समावित होतात आणि त्याप्रमाणे ते लोक जे रोज दो दोन प्रकारचे गेम त्यांनी इनॉग्रेशन केले, एक मलखांब, एक ओरिगामी आणि एक एक नवीन आपला आधुनिकीकरण करण्याचा एक रोबोट आपला बौद्धिक चालनेला चालना देतो एक आपल्या बुद्धीला. त्याच्या व्यतिरिक्त शरीर क्षमतेला पण तो जो मलखांब आहे तो पण मुलांना शारीरिक शक्ती देतो. म्हणजे ते अभ्यासामध्ये पुढे जावेत आणि त्यांना बौद्धिक त्यांची पातळी वा वाढावी आणि त्याप्रमाणे त्या लोकांना त्यांची प्रगती व्हावी. तर छान उपक्रम मॅटच्या थ्रू राबवला जातो आणि आमच्या कंपनीला त्या जेवढे आम्ही कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
सेम त्यांनी जे सांगितलं त्याचप्रमाणे आमचा उत्साह ॲक्च्युली इकडे आल्यानंतर मा मॅडमध्ये आवश्यकता आमचीही ताकद वाढते. जेवढी सी एस आर ॲक्टिव्हिटीमध्ये जेवढी लोकं कामं करतात त्यांचा एक प्र म्हणजे काय स्टँडर्ड बनून जातो. तर मॅड फाउंडेशननी आतापर्यंत जे जे उत्साहाने आमच्याबरोबर जे का कार्य केलं आहे, कार्यक्षमता केली, ती ऊर्जा परत निर्माण होते आणि ती परत <laughs> कामाला नवीन काहीतरी नवीन दोन्ही मलखांब आणि त्या जो जो जोड जी दिलेली आहे आदिवासी मुलांना जी नवीन ऊर्जा निर्माण करण्याची जी क्षमता दाखवली, त्याप्रमाणे इन्फो मार्केटनी त्यांना म्हणजे इन्फो मार्केट पण त्यांच्याबरोबर त्यांच्या सपोर्टला उभं राहून त्या ऊर्जेला सातत्याने त्या यज्ञाला म्हणायला म्हणता येईल की त्या आपण यज्ञ चालू ठेवला आहे. त्याबद्दल मॅड फाउंडेशनचे आम्ही सर्वजण आभारी आहोत. असंच काम सातत्याने चालू राहू दे आणि शहरातल्या मुलांना सी एस आर ॲक्टिव्हिटीमध्ये काम करण्याची संधी द्यावी हेच त्यांच्याकडे. बस, धन्यवाद.
Thank you.
Thank you. धन्यवाद. You also speak so well.
मस्त ते आहे.
आताच आता त्याला घालायला लावायचं.
हो.
ते आता याच्यात गेलं. आता इकडे एक तुम्हाला नळ सारखं आहे, बरोबर आहे. आता हे जे आहे ना ते मागे पुढे असं जाणार असं, आणि हा पण मागे पुढे जाणार. तर आता हे तुमची एक्स ॲक्सिस झाली, हे तुमची वाय ॲक्सिस झाली. एक मिनिट, ओके. हा एक्स ॲक्सिस झाली, हा वाय ॲक्सिस झाली. तर आता पहिला जे लेअर आहे, आता या हे जे खेळणी आहे ना त्याला शंभर लेअर आहे, एक दोन तीन चार असं, बरोबर आहे. कापत कापत जा तुम्ही तर किती एकदम बारीक बारीक लेअर होणार ना. तर जेव्हा पहिला लेअर हे असणार ना तेव्हा हे हे असं खाली असणार आणि ते असं असं करून प्रिंट करणार, पुढे मागे जाऊन असं जाणार आणि हे पुढे मागे होणार, बरोबर आहे. आता एक लेअर संपला पूर्ण प्रिंट होऊन, तर हा एक लेअर वरती येणार असा, हे झेड लेअर आहे ते वरती येणार, नंतर परत वरती येणार, तसं एक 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 लेअर हे वरती येत असणार.